फुलसावंगी ते राहुर शिरपोली रस्ता खड्डेमय, दोन्ही गावातील नागरिकांची आमदारावरती प्रचंड नाराजी. महागाव उमरखेड विधानसभेचे आमदार किसनराव वानखेडे यांच्याकडून कोणताही प्रतिसाद मिळत नसल्याचा नागरिकांचा आरोप. महागाव तालुक्यातील सर्वात मोठी बाजारपेठ असलेल्या फुलसावंगीला येण्यासाठी राहुर व शिरपुली रस्त्याची अवस्था अतिशय दयनीय झाली आहे. रस्त्यामध्ये मोठ्या प्रमाणात खड्डे पडले असून पावसाळ्यात प्रवास करताना प्रवाशांना कसरत करावी लागत आहे. त्या खड्ड्यांमध्ये अनेक दुचाकीस्वाराचा अपघात सुद्धा झाला आहे. दोन्ही गावातील विद्यार्थी फुलसावंगी आणि महागाव येथे शाळेसाठी येणं जाणं करत असतात, त्यांना सुद्धा मोठ्या अडचणीचा सामना करावा लागत आहे. महागाव उमरखेड विधानसभेचे आमदार किसनराव वानखेडे यांना वारंवार सूचना देऊन मागणी करून सुद्धा आमदार महोदयाकडून कोणत्याही प्रकारचं लक्ष दिलं जात नसल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. त्वरित रस्ता दुरुस्त करून न दिल्यास येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकामध्ये या दोन्ही गावचे नागरिकांनी वेगळा विचार करणार असल्याचे त्यांनी मराठी नाईन न्यूजला बोलताना सांगितलं आहे. मराठी नाईन न्यूजसाठी सचिन उबाळे, महागाव.
नमस्कार, आज आपण महागाव तालुक्यातील फुलसावंगी राहुर शिरपुरी रोडवर आहोत. रोडची अवस्था जी आहे अतिशय खराब झालेली आहे. अनेक प्रकारचे निवेदन, तक्रारी करून सुद्धा या रस्त्याकडे कोणी पाहत नसल्याची तक्रार राहुर येथील नागरिक करत आहेत. आपल्यासोबत काही नागरिक आहेत. अ, काय सांगसाल, किती दिवसापासून या रोडची अशी अवस्था आहे आणि तुम्हाला प्रशासनाकडून काय उत्तर मिळते?
मी राहुर येथील सरपंच शिवाजी रामचंद्र गोपनवाड. पाच ते सहा महिन्यापासून फुलसावंगी ते शिरपोली रस्ता अतिशय अं, खड्डे पडलेले आहेत. वारंवार शासनाला अं, सूचना देऊन बी शासन याच्याकडे लक्ष देत नाही. येत्या आठ ते दहा दिवसात आमचा रस्ता नाही चांगला झाला तर जिल्हा परिषद पंचायत समितीला फटका बसल्याशिवाय सत्ताधाऱ्याला राहणार नाही.
इथे शिरपुली रोडवर बरेचसे खड्डे पडलेले आहे. मुलं शाळेत जाताना त्यांना त्रास, बाकी लोकांना त्रास. किती मोटरसायकल कुठं खड्ड्यात जाय, कुठं काही जाय, हे काही भान नाही. आमदार साहेबाला बरेच वेळ फोन लावला, नुसता हो ना हो लावत आहे. त्यांना मागं मतदानासाठी आले तर फर्स्ट टाइमला मतदान येणे, धन्यवाद करणे एवढंच काम केलं त्याने. त्या- किती वेळ बरेच वेळ यांना सांगून जर समजा अशी अवस्था आहे तर आम्हाला काय करायचं? आता याच्यानंतर आठ दिवसाच्या पहिले, आठ दिवसाच्या आत जर आमचा रोडचा विषय जर हे जर झालं तर ठीक आहे, नाही तर आम्हाला इथं आंदोलन करावं लागेल, नाही तर चक्काजाम करावं लागेल. याच्याशिवाय आम्हाला पर्याय नाही.
मी टिपू शेख, राहुर येथील नागरिक. फुलसावंगी ते शिरपोली जे महामार्ग आहे ते खड्ड्यानं सुजबूज आहे. या रस्त्यानं अनेक चाळीस गावाचे लोक येणं जाणं करत आहे. लहान लहान मुलं शाळेत जात आहे. डिलिव्हरीची जे समस्या आहे या रस्त्यानंच जातात ते दवाखान्यात. तरी पण प्रशा प्रशासनानं इकडं लक्ष केंद्र करावे व द- रस्ता दुरुस्त करावे, अन्यथा आम्ही चक्काजाम करून व आंदोलन करू.
या ठिकाणी आम्ही फुलसावंगी ते शिरपुली रस्त्यावर उभे आहोत. आपण पाहू शकता, अत्यंत महत्त्वाचा रस्ता आहे. या दोन चार गावाची मुलं शाळेमध्ये जातात, परंतु या खड्ड्यामुळे अनेक आजार सुद्धा होऊ शकतात. अशा पद्धतीचे इथे जनावर सुद्धा चालू शकत नाही, इतके खराब खड्डे असूनही या गावकऱ्यांनी, राहुर असेल शिरपुली या गावकऱ्यांनी वारंवार लोकप्रतिनिधीला सूचना देऊनही जर ते दुर्लक्ष करत असतील तर आता या दोन चार गावाच्या नागरिकांना घेऊन आता उग्र आंदोलन केल्याशिवाय पर्याय राहणार नाही.
नक्कीच आपण पाहू शकता की राहुर, शिरपुली आणि फुलसावंगी या रोडची अवस्था जी आहे अतिशय बिकट आहे. गत सहा ते सात महिन्यापासून या रस्त्याला मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेले आहेत. प्रशासनाला वारंवार सूचना देऊन विभागाच्या आमदाराला फोन करून सुद्धा येथील नागरिकांनी समस्या मांडल्या, परंतु प्रशासनाकडून कोणत्याही प्रकारचा प्रतिसाद राहुर येथील ग्रामस्थांना मिळत नाही आणि रस्ता दुरुस्त करून मिळत नाही. शेवटी ग्रामस्थांनी चक्काजाम आंदोलन करण्याचा इशारा आपल्या माध्यमातून प्रशासनाला दिला आहे. त्वरित जर रस्ता दुरुस्त झाला नाही तर येणाऱ्या काळामध्ये राहुरवासी उग्र आंदोलन करतील असा इशारा सुद्धा त्यांनी प्रशासनाला दिला आहे. मराठी नाईन न्यूज साठी सचिन उबाळे, महागाव.